तर हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाच्या सेटवरती मी आली आहे आणि तुम्हाला नक्कीच कळलं असेल.
Handle check करा, handle one two check one two sound test one two three one two three four five six seven five.
आणि हे सगळं तुम्ही set बघताय, तर आता एक लवकरच set सफर घेऊया. तर चला, हा Set तुम्ही बघताय आणि या सेटवरती हे जे स्ट्रक्चर बनवले ते थोडं बृहन्मुंबईच्या महानगरपालिकेसारखं वाटतंय, बिल्डिंगसारखं. तर त्याच्या दुसऱ्या बाजूला इकडे मेट्रो स्टेशन आहे आणि त्याच्यावरती एक छोटीशी मेट्रो देखील बनवलेली आहे. आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला बघाल तर एकीकडे आपल्याला बघायला मिळते कॉफी बरी असता असं लिहिलेलं आहे. आणि कॅफे आहे इथे एक, आणि कॅफे खूप सुंदर बनवलेला आहे. आतमध्ये जाऊन बघायचं आहे का तुम्हाला? सो बघूया आतमध्ये कसे असतात ते छोटे छोटे कॅफे. तर कॉफी बरी असता आणि या आता कॅफेमध्ये काय शिजणार आहे आणि कोणत्या प्रकारची कॉफी सर्व होणार आहे हे आता या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला बघायला मिळेल नक्कीच. कॉफीचे दर दिसत आहेत आपल्याला, वेगवेगळे लिहिलेले आहेत. साधी कॉफी, महाग कॉफी आणि शहाणपणा कॉफी. शहाणपणा कॉफी कोणती आवडली आहे आणि कोणती तुम्ही मागवाल, हसताय ना हसायलाच पाहिजे याच्या सेटवरती, हे नक्की सांगा कमेंट. बाजूला आहे ब त्या त्यांची चाळ, ब ता त्यांची चाळ. तुम्ही चाळ बघताय की कशी बनवलेली आहे चाळ.
राजामध्ये पाठवा.
सतत बनवलेला हा चाळीचा एका बाजूला दरवाजा आहे, छान प्रकारे चाळीचं ॲक्च्युली सेटची प्रॉपर्टी आहे, चाळीची प्रॉपर्टी नाही आहे.
राजामध्ये नाही.
चाळीचं वेगळं सेटअप आहे आणि तो आतमध्ये एवढाच दिसतोय आपल्याला. म्हणजे किती रिअलिस्टिक गोष्टी दिसून येतात या सेटवरती. आणि सेट डिझायनरने अगदी छान प्रकारे सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच केला.
पुन्हा
ही बँक दिसते, तर या बँकेचं नाव बघा वरती काय दिसतंय, कर्ज फेड रे बँक आमचीच शाखा के एफ आर बी ग्राहक कर्जबाजारी येई आमच्या गावी.
तुम्ही प्रॉब्लेम Testing one two three four five six seven eight nine ten.
आता या बँकेत कोणते ग्राहक असणार आहेत आणि या बँकेचे कर्मचारी किती ढिले असणार आहेत हे आता या बँकेतूनच.
Hello check one two. आता ओके दिसत नाही ना आता?
आता तुम्ही बघताय की साडीचं दुकान आहे आणि साडीचं दुकान आहे आणि या सेटवरती अलका कुबल देखील असणार आहेत. या साडीच्या दुकानाचं नाव काय असेल तर बघा जरा वरती, माहेरची साडी सेंटर असं या दुकानाचं नाव देण्यात आलं आहे. नाव आहे आणि अनेक साड्या इथे दिसत आहेत. बरं, अलकाताई तर असणार आहेत आणि त्यांच्या मिळणार आहे आणि त्या कुठे बसणार आहेत हे बघायला आता जाऊया आपण लवकरच.
अण्णा जेवायला जेवायला जर कोणाला माहिती असेल तर एक नाटकातलं वाक्य आहे आणि हे खूप प्रसिद्ध झालं होतं, अण्णा जेवायला जेवायला आणि हे बनवलंय.
Raja control Raja.
आता हे कोणाच्या नाटकातलं वाक्य आहे ते आता तुम्हीच सांगा मला कमेंटमध्ये, कारण हे खूप फेमस वाक्य आहे आणि अ, नक्कीच सांगा. आणि नाही कळलं तर मला कमेंटमध्ये विचारा, कमेंटमध्ये रिप्लाय नक्कीच येईल.
तर हसताय ना हसायलाच पाहिजे. आणि तुम्ही बघताय ना की हे दोन चेअर स्पेशल चेअर्स असणार आहेत, ते म्हणजे स्पेशल सेलिब्रिटी गेस्ट देखील याच्यावरती बसणार आहेत आणि त्या म्हणजे अलका कुबल मॅम आणि भरत जाधव सर. तर अ, हे दोघंजण इथून बसून सगळा होणारी स्किट आणि सगळा होणारे कार्यक्रम बघणार आहेत आणि त्यांचं अ, खास जजमेंट दे देतील नक्कीच. आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघताय की प्रेक्षक देखील बसायला इथे जागा खुर्च्या आहेत आणि त्या गॅलरीमध्ये प्रेक्षक बसणार आहेत आणि छोट्या छोट्या सेटअप्स बनवण्यात आले आले आहेत आणि हे सेटअप स्पेशल सेटअप्स आहेत, ते म्हणजे तिथे कॅमेरामॅन असतात. एक कॅमेराचा सेटअप इथे आहे, एक या साईडला दिसतोय राईट साईडला आणि एक लेफ्ट साईडला देखील आहे. तर अशा प्रकारे कॅमेऱ्याचे दोन वेगवेगळ्या अ, तीन अँगल्सने सीन शूट होतो. त्याचसोबत वरती बघाल असंख्य लाईट्स, सेट्स आणि सगळ्याच गोष्टी या सेटवरती बघायला मिळतात. कशी वाटली ही सेट सफर नक्कीच सांगा, याच्या कमेंट्समध्ये नक्कीच आम्हाला कळवा. अ, शिवाय हा कार्यक्रम तुम्हाला किती आवडता आहे, यातले स्किट्स तुम्हाला किती आवडत आहेत ते नक्कीच सांगा. आणि दुसऱ्या बाजूला आपण कलाकारांचे आवाज ऐकतोय कारण ते रिहर्सल्स करतायत आता. सो स्टे ट्यून आणि इंटरव्ह्यूज बघायला विसरू नका. Thank you.